मुल तालुक्याला मिळणार अतिवृष्टी व पूरग्रस्त मदतीचा लाभ. राज्य शासनाने नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अतिवृष्टी व पूर आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांसाठी विशेष मदत व सवलतीचे पॅकेज जाहीर केले. या आदेशात चंद्रपूर जिल्ह्यातील चौदा तालुके समाविष्ट करण्यात आले होते. मात्र मूल तालुका यामधून वगळला गेला होता. ही गंभीर बाब लक्षात येताच माजी मंत्री तथा आमदार सुधीर मुनगंटीवार यांनी तात्काळ मदत व पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव यांच्याशी संपर्क साधला आणि शेतकऱ्यांच्या न्यायासाठी ठाम भूमिका घेतली. त्यांच्या तातडीच्या पाठपुराव्यामुळे मदत व पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव विनिता सिंघल यांनी ही चूक मान्य करत मूल तालुका समाविष्ट करण्याचे आश्वासन दिले. यामुळे आता मूल तालुक्यातील शेतकऱ्यांनाही शासनाच्या विशेष मदत पॅकेजचा लाभ मिळणार आहे.